कावा टाइम पर है ते भांगराचे कसे दिसतात ते कोणाचे भांगराचे असते ते लेडीज कधी दिसतात भांगाची दिसते ती भांगरचीच त्यांचे हे भांगरचे माझे पंचनामा बी जाऊ नाश सगळ्या नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज असा सेक्रेटरी ऑफिस जे मामलेदार वयर जे सेक्रेटरी ऑफिस आहात त्या ठिकाणी आणि आज जी एक गोष्ट घडली ती म्हणजे मामलेदार ऑफिसच्या वयर आणि ती घटना अशी घडली की जे गव्हर्मेंट ऑफिस आहात ते फोडून उडलेले असा आणि ही गजाल जी असा ज्या प्रमाणे ऐकू येतात ती मोर्जेचे धाऊसकर करून त्यांच्यानी दिल्लीवाले कोणाक दोघांना हाडलेले त्या दिल्लीवाल्यांच्या भितर जी झगडी झाली आणि तेतून करून जे ऑफिस व सगळे कासा बी फोडलेले असतात आणि तेतूर करून जे स्टाफ आता त्यांशा लोकांक असं भयानक असं इष्ट जे घटना घडली ती धावपळ झाली आणि त्यांच्या भितर झगडे झाल्या कारणात कोणाचे रक्त येले रक्त पडलेले असतात त्या ठिकाणी आणि अशी घटना ही पहिल्यांदा अशी ऐकून येतात आणि ही घटना ज्या जमनी वयल्यान ही घटना घडलेली असा आणि ज्या प्रमाणे हर दिल्ली वाले हे जमनीक लाून हांगासर गमेंट ऑफिसान झगडी झाली आता किती घरांनी घुसून झगडी केगडी जा सांगूक फाल्यां आमकां गोयकार गोयकारां दिल्लीच्यान हांगासर गोयातल्या बाहेर काडूंक तयार जातले अशी घटना घडलेली असा एक्सिडंट जातात आणि किती जातात दादागिरी जातात म्हणत नाही ही गव्हर्नमेंट ऑफिसान घडलेली गजाल म्हणून हेचेर कारवाई जी जाय ती कठोर को, कारवाई जाय हा मुख्यमंत्र्याक जरा रिक्वेस्ट करता याचे चौकशी चढान चढ -चड़ करची मुळापर्यंत मुळापर्यंत नाही जडापर्यंत जाऊची जेणेकरून ही घटना घडली ही लाजीरवाणी असा धन्यवाद देव बरं करू